नर्मदे हर. या चवणाश्रममध्ये रात्री आम्ही विश्रामाला होतो. तर इथे हा जो चवणाश्रम आहे, चौकून 35 किलोमीटरच्या जंगलाच्या मध्ये आहे. या चवणाश्रमपासून 17 किलोमीटरपर्यंत पूर्ण फॉरेस्ट डिपार्टमेंट, रोड आहेत, रस्ते आहेत, पण असं एकदम 35 किलोमीटर जंगल आहे. आणि हा इथे हे चवणाश्रम, च्यवन ऋषींची मूर्ती आहे. यांनी आयुर्वेदामध्ये फार संशोधन केलं आहे. आणि इथे एक विहीरसुद्धा आहे. त्या विहिरीचं पाणी डोळ्यांच्या समस्या असणाऱ्यांना वापरतात. आता इथे असे पिंजरे का, तर माकडं खूप आहेत, भयंकर माकडं आहेत, खूप जास्त. त्यामुळे माकडांपासून सुरक्षा म्हणून इथे सगळी दारं बंद आहेत. जेवणाचं, आंघोळीचं, झोपण्याचं सगळीकडे हीच कंडिशन आहे. सगळीकडे दारं लावूनच ठेवावं लागतं माकडांमुळे. सुंदर आश्रम आहे. आणि सहसा इथे गाडीवाला कोणीच परिक्रमावासी येत नाही, त्यामुळे हे एक सुरक्षित ठिकाण आहे, एकांत आहे. या रस्त्याला परिक्रमेला दुसरेसुद्धा पर्याय आहेत, त्यामुळे लोक पर्यायातून जातात. मोजके परिक्रमा अशी इथे येतात. आणि हा भाग अगदी ओंकारेश्वर मानधाता पर्वताच्या मागच्या बाजूला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. उकला हनुमान मंदिर, खोडियार मंदिर जाने का रास्ता.
उकला हनुमान मंदिर.
हा उकला.
उकला हनुमान मंदिर असं नाव आहे त्याचं.
हा उकला, उकला हनुमान मंदिर असं नाव आहे. आणि पूर्ण पहाडी रस्ता हा. या रस्त्याला कोणतंच बांधकाम नाही, काहीच नाही. फॉरेस्ट डिपार्टमेंटचा रस्ता आहे आणि याच रस्त्याने चालणं आहे. आता आम्ही सकाळी 6:30 वाजतापासून या रस्त्याने चालतो आहे. अजून 11, 11:30पर्यंत या रस्त्यात काहीच नाही. एक छोटंसं मंदिर आणि एक हँडपंप आहे, पण हँडपंपच्या पाण्याने बऱ्याचशा लोकांना अपाय झाले. त्यामुळे हँडपंपचं पाणीसुद्धा एवढं पिण्याला शक्यतो वापरण्यासारखं नाही. नर्मदे हर. नर्मदे. डॉक्टर साहेब ट्रीटमेंट करून राहिले. कालचा प्रवास, सकाळचा प्रवास आणि आता उपचार मिळाला. डॉक्टर साहेबांचा पुढे आश्रमही आहे आणि त्या आश्रमामध्ये सुद्धा डॉक्टर साहेब राहण्यासाठी व्यवस्था करतात, प्रसादीसाठी. सुंदर आश्रम आहे. पुढे सांगितले त्यांनी, पुढे जाऊन आराम करा. आणि इथे गावातसुद्धा एक आश्रम आहे. तर गावातल्या आश्रमाशेजारी डॉक्टर साहेबांचं घर असल्यामुळे मी इथं चौकशी केली, तर डॉक्टर साहेबांचे पुत्रसुद्धा डॉक्टर आहेत आणि हे सुद्धा सेवा देतात. आश्रमाची सेवा देऊन, गावाची सेवा देऊन एवढी सुंदर या ठिकाणी डॉक्टर साहेब सेवा देतात. नर्मदे हर.
हे घर आहे डॉक्टर साहेबांचं. घरात नर्मदे हर. दुपारचे ठीक 4 वाजले आणि आता इथे येऊन पोचलो आहे. श्री राधाकृष्ण मा नर्मदा आश्रम. स्वागत, वंदन, अभिनंदन. हे डॉक्टर साहेब सिद्धांत गुजर आहेत आणि यामध्ये हे त्यांचे वडील आहेत रामकृष्णजी गुजर. यांनी माझा उपचार केला आणि सांगितलं की पुढे जाऊ नका, आमच्या आश्रमामध्ये थांबा. तर हे डॉक्टर साहेबांचं शेत आहे आणि या ठिकाणीच बाबांनी अन्नछत्र आणि परिक्रमावासी सेवा आरंभ केली. नर्मदे हा. मैया आ गए आप आगे. डॉक्टर साहेबांच्या सुविध पत्नी आहेत, त्या सेवा देत आहेत. हे स्वतः करतात, हे सर्व स्वतः करतात. डॉक्टर साहेबही येणार होते इथे, ते मला बोलले की माझ्याबरोबर चला, पण म्हटलं नाही, मी चालत जाणार आणि वेळ होता भरपूर म्हणून थांबलो थोडं. नर्मदे हर. हा आश्रम चालवत आहे डॉक्टर सिद्धार्थ गुजर यांचे वडीलसुद्धा त्या आश्रमामध्ये सहकार्य करत आहेत. आणि ही काही मंडळी आहेत, आता यांचा परिचय आपल्याला नाही आहे, पण हे सुद्धा या आश्रमामध्ये सहकार्य करणारे आहेत. आणि हा आश्रमच आहे. डॉक्टर साहेबांनी कन्फर्म 1.75 एकर शेती त्यांनी इथं खरेदी केली आणि त्यामध्ये मी त्यांना म्हटलं फार्म हाऊस आहे का गार्डन आहे, एवढी झाडं एवढं सुंदर आहे. पण डॉक्टर साहेब म्हणाले हा केवळ आश्रम आहे आणि हे झाडं वगैरे आपल्याला आवड आहे म्हणून इथं लावले आहे. डॉक्टर साहेबांच्या आईने आता इथे पाणी वगैरे टाकलं झाडांना. डोलडालची व्यवस्था जंगलामध्ये असल्यामुळे इथे व्यवस्था आहे. नर्मदे हर. सुंदरपैकी इथं मंदिर आहे. मंदिरामध्ये शिवलिंग स्थापित आहे आणि इथे नर्मदेश्वर शिवलिंग आहे. ज्या आकाराचा मिळाला त्या आकाराचा शिवलिंग स्थापित केला, पण शिवलिंगाचं महत्त्व तेवढंच आहे. नर्मदे हर. लहानसा नंदी महाराज आणला. सुंदर पिंड आहे आतमध्ये आणि शिवलिंग जो आकाराचा मिळाला त्याच आकारामध्ये शिवलिंग या ठिकाणी प्रस्थापित केला. नर्मदे हर.
नर्मदे हर. असं छोटंसं शेत आहे आणि या शेतामध्ये आश्रम आहे. आश्रमाला अगदी सुंदर बगीच्यासारखं सजवलं यांनी. सर्व प्रकारचे फुलं वगैरे आहेत. चार दोन फुलं घेऊ पूजेसाठी आणि संध्याकाळची आरती करू. पट्टी आहे अजून सलाईनची. नर्मदे हर. आता बघू परत काय म्हणतात ते. अशा प्रकारे आजचा विश्राम आहे. सुंदर बाग. अशा प्रकारे लॉनची पट्टी तयार केली चालण्यासाठी गार्डनला. याच्यावरून चप्पल काढून चालायचं म्हणजे याचं एक चांगलं बेनिफिट मिळतं. आणि ही तज्ज्ञ लोक आहेत, डॉक्टर लोक, हे उगाच कुठली गोष्ट करत नाहीत. नर्मदे हर. फारच सुंदर गार्डन आहे.